गावातील स्ट्रॉबेरीची शेती. मित्रांनो, आमच्या गावातील सकाळचे वातावरण, सूर्यदेवाचे आगमन झालेले आहे. हे मित्रांनो घर आहे माझे, आमचा मोत्या. इथे एक ट्रॅक्टर उभा आहे. भात जोडणीची कामे चालल्यामुळे बघा दारात भात पण आहे. थोडीशी गावातील शेती दाखवतो मित्रांनो तुम्हाला. सकाळचे वातावरण आहे, साडे साडेसात वाजले सकाळचे. हे पाहू शकता एका शेतामध्ये बकरे बसलेले आहेत. गावातील मित्रांनो सकाळचे वातावरण बघा किती सुंदर आहे. सूर्यदेवाचे दर्शन होतच आहे. मित्रांनो, सर्व गावामध्ये भाताची कामे चाललेली आहेत. भात काढणे, भात जोडणे काढून ठेवलेले आहे भात जोडायसाठी. आणि हे बघा सूर्याची किरणे किती मस्त. हे आमच्या गावातील, आमच्या गावाशेजारी धरणाचे बॅकवॉटर आहे. आमच्या गावामध्येच हे धरण येऊन संपते. सकाळी सकाळी पहा कशा वाफा निघतायत पाण्यावरून. गावातील स्ट्रॉबेरीची शेती. ही जुनी रोपे आहेत गेल्या वर्षीची आणि हे पाहू शकता नवीन रोपे लावलेली आहेत स्ट्रॉबेरीची.
या शेतामध्ये भात होतं, भात कापून झालेला आहे आणि कापून ठेवलेला आहे. स्ट्रॉबेरी पाहू शकता तुम्ही नदीच्या कडेला एकदम.